Hingoli जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी, ओढ्या, नाल्यांना महापूर आलाय. नदीच्या काठावरील शहरी भागातील नागरिकांच्या घरात पाणी घुसलंय. काही गावांना तर पाण्यानं वेढा घातला होता. शहरातील झमझम कॉलनी, आझम कॉलनी, बावनखोली या कॉलनीतील घरात घाण पाणी घुसल्यानं घरातील सर्व अन्नधान्य पाण्यात वाहून गेलंय. या पूरबाधित कुटुंबांना हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वतीनं अन्नधान्य आणि किराणा मालाची kit Zamzam colony, Azam colony, Bawankholi, Khaja colony, Bharatnagar, Rashid colony या ठिकाणी मदत म्हणून अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. यावेळी हिंगोली विधानसभाचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, भास्कर बेंगाळ, शेख नईमलाल, साद अहमद सर, आबेद अली जहागीरदार, रहिमानभाई, नोमान शेख नईम, शमीम पठाण, अशोक चव्हाण, नामदेवराव पवार, अक्षय डाखोरे, अरुण पाटील, मदन शेळके, गजानन पाटील, शेख इस्माईल, शेख आवेस आदी कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष कॉलनीत जाऊन बाधित कुटुंबांना अन्नधान्य आणि किराणा मालाची किट कुटुंबाच्या उपस्थितीत वाटप करण्यात आली आहे. काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी किट वाटप करत सामाजिक बांधिलकी जोपासत केलेल्या कार्यामुळे समाधान व्यक्त केलं जात आहे.
आणि नंतर मग जे आता जे bhauraopatil गोरेगावकर यांचे कार्यकर्ते शेख नईम, शेख लाल, सास सर, आबेद अली जागीरदार हे जे कार्यकर्ते यांनी सर्वे केले आणि सगळे घरातून पाहणी करून सगळीकडून बघितलं की लोकांचे अन्नधान्य वास्तविकता खराब झाले. ते सगळे खराब होऊन यांनी सर्वे करून यांनी आता जवळपास ते 500 किटाचं नियोजन लावून सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचलं बी. आणि जे राहिलेले काम आहे ते आता जे उर्वरित जे काम आहे ते करणार बी आहेत.
भाई असतील, नईम भाई असतील, आबेद भाई असतील, आमचे रहमान भाई असतील, या सर्वांना त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की ज्याप्रमाणे आपण आमदार असताना 2006मध्ये अतिवृष्टी झाली होती त्याप्रमाणे शासनाचं अन्नधान्य आलं का नाही हे म्हणजे या सगळ्यांनी सांगितलं. अन्नधान्य आलं नाही, लोकांना कामावर जाता आहे ना, मजुरीलासुद्धा कोणाला जाता आहे ना, स्वतःचे घरं पाणी साफ करता करता नाकी नऊ यायला लागले. मग आम्ही ठरवलं त्या ठिकाणी या ठिकाणी शासनाचं नाही तर नाही, आपण काँग्रेसतर्फे या ठिकाणी अन्नधान्य वाटप करू आणि मग गहू, तांदूळ, त्या डाळ, त्याबरोबर मसाला, तिखट, मीठ या सर्व वस्तू, ज्या तेल, सगळ्या वस्तू ज्या 2-3 दिवस या घराला पुरतील असे आम्ही देण्याचं काम या ठिकाणी सुरू.